नमस्कार सर्वांना. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत ओंकारेश्वरचं दर्शन. तर ही पहाटेची वेळ होती आणि पहाटे इथं मुलांनी आणि आम्ही सर्वांनी आंघोळ केले आणि दर्शनाला लागलो. हे आहे दर्शन रांग. तर बरंच फिरलो होतो. सकाळी सहा साडेसात वाजले होते तरी गर्दी भरपूर होती. तुम्ही बघू शकता हा टाईम आहे फक्त सहा साडेसहा ते सातच्या दरम्यान. आणि हे ओंकारेश्वरच्या मंदिरा बाहेरील आहेत नंदी महाराज. नंदी महाराजांचं स्पेशल मंदिर आणि पुढं आहे ओंकारेश्वरचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला पुढे. तर गर्दी भरपूर होती, तुम्हाला दिसतच असेल. आणि मंदिराच्या आतमधील शूटिंग घेऊन दिलेले नाहीये. इथे आहे समोरच मंदिर. हे जे द्वार दिसतंय याच्या आतमध्ये मंदिर आहे. आणि हे आहे मंदिराचा परिसर. खूप छान असं बांधकाम आहे. नक्षीकाम पण खूप छान आहे. आणि हे आहे मंदिराच्या आत प्रवेश करायचं द्वार. इथं आतमध्येच मंदिर आहे, पण आतमध्ये गर्दी बी भरपूर होती आणि शूटिंग पण घेऊन देत नाहीत. हे आहे ममलेश्वर मंदिर, जे ओंकारेश्वर मंदिराच्या पायथ्यापाशी आहे. इथं पाणी, जल, फुलं वगैरे सगळं वाहून देत होते. हा आहे मंदिर बाहेर परिसर. आत शिरायला एक द्वार आहे आणि बाहेर निघायला एक द्वार आहे, त्यामुळे इथे गर्दी नव्हती. हे आहे मंदिर बाहेरील भाग.
आणि ओंकारेश्वर मंदिराच्या खाली भरपूर अशा पिंड आहेत, भरपूर. त्यातीलच ही एक आहे. भरपूर म्हणजे वीस पंचवीस तरी असतील. त्यानंतर आम्ही बसलो होडीत. तर होडीला तिकीट होतं दीडशे रुपये, पण शंभर रुपये घेतले कारण आम्ही बारा जण होतो. आणि प्रदक्षिणा मारली त्यांनी, बरीच मोठी होती प्रदक्षिणा. माहिती पण दिली, कुठून काय होतं, कुठं काय आहे, अशी ते होड्या होडी जो चालवत होता त्याने माहिती दिली. आणि या पाण्यापासून तुम्हाला ओंकारेश्वर मंदिराचं पूल जो दिसतोय तो जाण्याचा मार्ग आहे. हे मंदिर हे आहे आमची फॅमिली. आणि आम्ही पहाटे आंघोळीला गेलतो तर पाणी भरपूर कमी होतं, पण आम्ही जेव्हा होडीत बसायला गेलो तेव्हा पाणी भरपूर होतं. म्हणजे बहुतेक हे पाणी सोडतेत आणि बंद करतेत, ते दारं असतात ना मोठाले त्यामधून. आणि पाणी खूप स्वच्छ होतं, खूप स्वच्छ, काहीच घाण नव्हती पाण्यात.
या दारातून बहुतेक पाणी सोडितात, कारण पाणी सहा वाजता भरपूर कमी होतं आणि नऊ वाजता फुल नदी भरलेली होती.
अशा वाटलं नाही.